वसई पंचवटी नाक्यावर लावलेले कॅमेरे बंद. महानगरपालिका अतिक्रमण विभागाचा गोंधळ कारभार. तेथे असलेल्या ॲडव्हर्टायझिंग होर्डिंग काढताना तेथील कॅमेऱ्याच्या वायरी तोडल्या, नंतर त्या वायरी गोल गुंडाळून परत कॅमेऱ्याच्या बाजूला लटकवल्या, परंतु महानगरपालिका परत त्या दुरुस्त नाही केल्या. पोलिसांना कॅमेरामुळे गुन्हेगार शोधण्यास कॅमेरामुळे पोलिसांना मदत होते. महानगरपालिका त्या कॅमेऱ्याची परत दुरुस्ती करून चालू करून द्यावे व संबंधित विभागावर कायदेशीर कार्यवाही करावी. सुरक्षा यंत्रणेशी छेडछाड केल्या प्रकरणी पोलिसांनी कार्यवाही करावी.
नमस्कार, माझं नाव साईराज नंदकिशोर पवार, वसई वेस्ट इथून मी युवा बहुजन विकास आघाडी युवा कार्यकर्ता. तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या विशालनगर पंचवटी हद्दीत जे कॅमेरे लावले महानगरपालिकेने, ते गेले 1.5 ते 2 महिने झाले बंद आहेत. आता तुम्हाला माहिती असेल की हिट अँड रनचे प्रकार किती होत आहेत, चोरीमारीचे प्रकार खूप होत आहेत. वसईचा नाका म्हटला जातो विशालनगरला. या ठिकाणी काही अपघात होतात, कुठली चोरीमारी होते, त्या गोष्टीमध्ये जेव्हा पोलीस येतात, 2-3 दिवसापूर्वी आलेले झाले, ते ॲक्सिडेंटसुद्धा झालेलं परवा. पोलीसवाले जेव्हा येतात ना, तेव्हा ते कॅमेरा शोधायला जातात, चोरांना पकडायला जातात, तेव्हा त्यांना कॅमेरा बंद दिसतात. आम्ही महानगरपालिकेला रिक्वेस्ट करतो की जे हिट अँड रनचे प्रकार चालू आहेत, चोरीमारीचे प्रकार चालू आहेत, ते सगळे थांबवण्यासाठी व पोलिसांना मदत करण्यासाठी लवकरात लवकर हे महानगरपालिकेचे जे कॅमेरे आहेत, पंचवटी नाक्याचे नाही, सगळीकडचे जेवढे जेवढे आहेत तेवढे लवकरात लवकर चालू करावे. जे कोणी कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं असेल त्यांना तुम्ही भेटून ह्या प्रकरण जे लवकरात लवकर सॉल्व्ह करा आणि कॅमेरा चालू करा, जेणेकरून रात्री फिरणाऱ्या आपल्या महिला भगिनींना आणि आपल्या पोरांना सुरक्षित फील होईल. नमस्कार.
माझं नाव सिद्धेश विजय राणे, Maharashtra Police Family Sanghtna, Maharashtra राज्य सभा म्हणून. आपण बघू शकतो की पंचवटी नाका येथील काही तक्रारी आम्हाला आल्या. त्या तक्रारीनंतर आम्ही निरीक्षण केलं की येथील जे कॅमेरे लावलेले आहेत, जे कॅमेरे महानगरपालिकेच्या अंडरमध्ये लावलेले आहेत पंचवटी नाक्यावरती मेन, तेथील कॅमेऱ्यांनी कित्येक आरोपी आजपर्यंत पकडले गेले. तर हे आरोपी पकडण्यासाठी पोलिसांना या कॅमेऱ्याची खूप काही मदत होते. पण आता तुम्ही बघू शकता की येथील कॅमेरे टोटल बंद आहेत. येथील एक कॅमेऱ्याच्या ज्या वायरी त्या तुटलेल्या आहेत. त्या वायरी तुटल्यानंतर कोणी त्या वायरी त्या त्या साईडला परत गुंडाळून त्या कॅमेऱ्याच्या बाजूला ठेवलेल्या आहेत. तुम्ही प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि त्यानंतर जे मी फक्त महानगरपालिकेस विनंती करतो की जे पण ज्यांनी पण जे कॅमेरे दिलेले आहेत, तुम्ही कुठल्या ठेकेदाराला दिलेले आहे चालवण्यासाठी काही, त्या ठेकेदारास जर त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं असेल तर नवीन ठेकेदार नेमून हे कॅमेरे लवकरात लवकर चालू करावे. आजच्या पुढच्या 24 तासामध्ये कॅमेरे चालू झाले पाहिजे. या कॅमेऱ्यामुळे अतिशय गुन्हेगारी थांबण्यास मदत होते पोलिसांना व संबंधित जे तोडलेले वायरी आहेत हे कोणी तोडल्या आणि कशामुळे तोडल्या ह्याचा पूर्ण हे करून पूर्ण तपास लावून त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा, कारण की ही सुरक्षेच्या यंत्रणेशी छेडछाड केलेली आहे. तर मी एवढंच बोलतो, महानगरपालिकेला विनंती करतो की लवकरात लवकर या कॅमेऱ्याच्या वायरी जॉईन करून लवकरात लवकर तो कॅमेरा चालू करण्यात यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.